नमस्कार, स्वागत आहे तुमचं latasfoodstoryमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सगळीकडेच संक्रांतीच्या हळदी कुंकवाची धामधूम चालू आहे. तर आम्ही पण haladikunku केलं होतं. haladikunku plus ukhanespardha घेतली होती. मैत्रिणींना सांगितलं येताना सगळ्यांनी छान छान उखाणे पाठ करून या. आणि खरंच सांगू का, इतक्या नटून थटून आणि इतक्या उत्साहात माझ्या मैत्रिणी आल्या आणि सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले. तर मैत्रिणींचा उत्साह पाहून मला खूप आनंद झाला. आता काय करायचं तुम्हाला, माझ्या यूट्यूब फॅमिलीने त्या मैत्रिणींचे सगळे उखाणे पाहिजेत आणि एक कमेंट त्यांच्यासाठी करायची, त्यांचा नाव, नंबर उखाण्याचा आणि त्यांचं नाव खाली कमेंटमध्ये लिहायचं आहे. तर मला खात्री आहे तुम्ही नक्की कराल. आणि आज मंगळवार 6 तारीख आहे, तर आज आपण अपलोड करणार आहोत व्हिडिओ. तर शुक्रवारपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत कमेंट करायची, तिथून पुढची कमेंट ग्राह्य धरली जाणार नाही आहे. आणि मग रात्रीच्या 12 वाजेपर्यंत जेवढ्या कमेंट येतील त्याच्यावरून आपण शनिवारी विजेता घोषित करणार आहे. तर तुमच्या कमेंट जेवढ्या येतील, जेवढ्या एका महिलेला जेवढ्या कमेंट येतील, जास्तीत जास्त एखाद्या महिलेला कमेंट असतील त्याच्यावरून आपण विजेता घोषित करणार आहोत. तर मला खात्री आहे आणि खात्रीपेक्षा अपेक्षा पण आहे की तुम्ही माझ्या मैत्रिणींना नाराज करणार नाही. प्रत्येकजण एक एक कमेंट तरी नक्की करणार. तर धन्यवाद. सगळे व्हिडिओ बघा आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि सबस्क्राईब कोणी कोणी केलं नाही त्यांनी पण करायचं आहे.
माझं नाव मेघा संपत मोरे. अरेंज मॅरेजमुळे कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु संपतरावांच्या येड्याने बदलली माझी स्थिती.
मी संगीता गोवर्धन दुर्गुडे. एक शिंपला, हे दोन शिंपला एक मोती, एक वात दोन ज्योती. हरिश्चंद्र माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
कोमल राजेंद्र निवंगुणे. रंग हे नवे, गंध हे नवे, राजेंद्र रावांची साथ सात जन्मी हवे.
तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, भाऊसाहेबांचं नाव घेते त्यांना लवकर बोलवा.
तुमचं नाव?
बापू ताडगे. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, बापूरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाच्या पुढे.
माधुरी धुळे. गणपती बाप्पांना आवडतात दुर्वा, श्रीकृष्णांना आवडतात तुळशी आणि उमेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सौ आशा संदीप शिंकर. रामाच्या मंदिराला सोन्याचे तोरण, संदीपरावांचे नाव घेते लता मोनालीच्या हळदी कुंकाच्या कारणास्तव. काय?
सौ राणी तानाजी पारगे. आजघर माझघर, माझघरात पलंग, पलंगावर बसले पाहुणे, पाहुण्यांना चहा प्यायला दिली कबशी आणि तानाजीरावांचं नाव घेते लता मोना यांच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
संजना संजय मोरे.
तुला पण हो दादा हो.
अंड्या अंडे सात त्याच्यावर केली परात, परातीत ठेवला भात, भातात ओतला तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा. आणि संजय रावांचं नाव घेते, तुम्ही आग्रह सोडा.
श्री गणेश ठकोरे.
आज आहे लता आणि मोनाचा हळदी कुंकू खास, त्यात आहे फुलांची रास. सौभाग्यवतींच्या उखाण्यांची आहे उधळण, शब्दांचा आहे बाण, गणेशरावांच्या संसारात आहे मला सौभाग्यवतीचा मान.
मी साधना कुंडलिक मेटकरी. महाडी पर महाडी, महाडी में लगी कोथिंबीर की गाड़ी, कुंडलिक राव ने लाई साड़ी तो मैंने 2 दिन में फाड़ी.
वैभव पाटील. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, वैभवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
पूनम पंकज पाटील. लावीत होती कुंकू, त्यात सापडला मोती, पंकजरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
शेळके. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, तुमच्या आशीर्वादाने सुखी हो रवींद्रराव आणि माझ्या जीवनाचा प्रवास.
माझे नाव पूजा महेश सोनवणे. माझा उखाणा एक बॉटल दोन ग्लास, माझा महेश फर्स्ट क्लास.
माझे नाव अरुणा दत्तात्रय ताटे देशमुख. उखाणा: शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, दत्तात्रयरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
माझे नाव सुलोचना अमोल कांबळे. माझा उखाणा आहे, नरेंद्र मोदी आले राज्यावर, लोकप्रतिनिधी झाले गोळा, अमोलरावांनी पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा.
नाव प्रकाश मरे, यशवंतनगर सोसायटी. वाटीत वाटी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीने भरली ओटी, ओटीत घेतले 15 कोटी, आमदार पळाले गुवाहाटी, मग काय ते डोंगर काय ती झाडी, नको आम्हाला ते डोंगर, नको आम्हाला ती झाडी, आमची यशवंतनगर सोसायटीच बरी.
माझे नाव पूजा राहुल शर्मा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा, राहुल रावांसारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
माझे नाव मुक्ता अंकुश साकडे. अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पळी पळी पाणी. आधी होती आईवडिलांची तानी, आता झाली अंकुशरावांची राणी.
माझं नाव पुष्पा कांबळे. सोन्याच्या समईला चांदीच्या वाती, सोन्याच्या समईला चांदीच्या वाती, शीतलकुमार माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
माझं नाव अरुणा कृष्णकांत जोशी आणि मी हळदी कुंकाच्या दिवशी उखाणा घेणार आहे. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, कृष्णकांत रावांचे नाव घेते लताच्या घरात.
प्रेरणा अतुल समुद्रे. सत्यम शिवम सुंदरम मंत्र आहे सुखाचा, अतुलरावांच्या संसारात शब्द नाही दुःखाचा.
स्वाती श्रीकृष्ण दहिभाते.
नाव घेते. बासरीच्या आवाजाने जीव झाला कासावीस, श्रीकृष्ण रावांच्या सानिध्यात संसारही झाला वर्षे 20.
माझं नाव तृप्ती सुनील पोळ आणि माझं माहेर सातारा, माझं सासर पुणे. तर आपल्या नावात आपल्या जन्मभूमीचा उल्लेख झालाच पाहिजे, तर मी नाव घेते. पराक्रमाची साक्ष अजिंक्य तारा, पराक्रमाची साक्ष अजिंक्य तारा, कास जणू निसर्गरम्य, जणू स्वर्गच अवतरला. महाबळेश्वरचा गारवा कंदीपेड्याचा गोडवा, महाबळेश्वरचा गारवा कंदीपेड्याचा गोडवा, सरहद्दीवर उभा जवान इमानी, पवित्र ही भूमी स्वराज्याची राजधानी, पवित्र ही भूमी स्वराज्याची राजधानी, अभिमानाने नाव घेते साताऱ्याची लेक, सुनीलराव माझे अब्जाधीशात एक.
वैशाली बाळू रासकर. सागर के मोती गीत के ज्योती, बाळू मेहतर मेरे जीवन के साथी.
माझे नाव मोनाली निलेश कडाळे. प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संत जनांची, त्याग जाणावा राम सीतेचा, निलेश रावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या अखंड.